नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा आज मी खूप दिवसातून शेतात आलेली आहे, कारण की रोज पाऊस चालू होता. म्हणजे कालपासनं पाऊस अगदी चांगला उघडलेला आहे आणि मस्तपैकी म्हणतात ना सुकलेला रस्ता आहे, गाळ नाही का. त्याच्यामुळं म्हणलं चला आज जाऊया शेतात. म्हणलं आता लई दिवस गेले नाही म्हणल्यावर बघायलाच पाहिजे ना पुढं काय. म्हणजे इकडच्या वावरात तर आलेच नव्हते, 2 दिवस ते माळावच होते. त्याच्यामुळे म्हणलं चला आता इकडे जाऊया. आता मी खाली चाललेले आहे. हे आमचं हत्ती गवत आहे बघा, जनावरांचा घास आहे. आणि मी म्हणलं चला आता बघूया आपण. हो का किती छान आमचा हत्ती घास आहे. हे हत्ती घास आहे इथपर्यंत कापलेलं आहे बघा, हे कापलेलं. आणि आपण आता चाललोय आपली मका बघायला. चला मग मका बघूया. काही जनावरांसाठी बारखाली मकासुद्धा आम्ही हे केलेली आहे, लावलेली आहे. तरी एवढा पाऊस उघडला तरीही इथं पाणी आहे बघा. इथं बघा किती राड आहे हो का, आहे का अजूनही पाणी आहे. आणि म्हणलं चला मका बघायला जाऊ. इथं छोटी मका आमची पेरलेली आहे बघा, गुरांसाठी अगदी दाट मस्तपैकी पेरलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल, पाहू शकता तुम्ही. आणि मला बी म्हणजे कसं आहे, असं सुकलं ना मग वावरात यायला काय नाही वाटत. तरी उद्या लावायची आम्हाला मका, उद्या आम्ही मका लावणार आहे बघा दुसऱ्या वावरात. आणि ही आम्ही ज्यावेळेस आम्ही घरगुती मका लावलेली ही तुम्हाला मी दाखवते बघा. पावसामुळं ह्या मकाची एवढी वाढ नाही झाली. म्हणजे ही मका बघा आता माझ्या हे तुरा तुरा म्हणजे फक्त डोक्याला लागतोय, पण कणसं खूप चांगली आहे बरं का. हो का आता निसवलेली हो का, तुम्हाला अक्षरशः दिसतच असेल. अगदी पोटऱ्यात म्हणतात ना, आता कणसं निसवलेत, मस्त कणसं लागलेत. पण मकाची ही जसं लावलं आहे ना आम्ही, जसं लावलं आहे तसा तसा ह्याला पाऊस चाललेला आहे बघा. जशी ही मका लावली तसं अजून लावल्यापासून एकदा बी पाणी सोडलेलं नाही आहे ह्या मकाला आम्ही. मग शेतकरी मित्रांनो ही मका पण तुम्हाला सांगू का, पावसाळ्यात मकापासून आपल्याला म्हणजे मका ही खूप परवडती बघा पावसा पाण्याची. आणि पावसाळ्यात कसं आहे आपल्याला तरकारी काही जमत नाही आहे. तरकारी पावसाची गाळाची काढायची शेतातून बाहेर, पुन्हा ती किती दिवस चलती का लगेचच हे होती, पावसाने तरकारी येत नाही. त्याच्यामुळं आम्ही जास्त करून पावसाळ्यात ही मकाच लावतो आणि तरकारी ही आमची उन्हाळ्यात असते. मग हे बघा आमची ही 2 किलोची मका आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला कशी वाटते, फार शेवटपर्यंत आहे बरं का. इथून आता तुम्हाला कमी दिसत असेल, मग तुम्हीच सांगा, ही आमची मका तुम्हाला कशी वाटली? अगदी कणसं बी बघा मस्तपैकी दोन दोन कणसं हे बघा टाकलेली आहेत. आता हे बघा, हे ताटे, इथे एक कणीस आहे, इथे एक कणीस आहे, अगदी दोन दोन कणसं आहे. आणि खरंच खूप म्हणजे चांगली आहेत कणसं बी. आणि मकाची हाईट ही पाहून आहे ना, आणि ही पाऊस जर नसता तर ही मका याच्यापेक्षा डबल हाईटीने गेली असती. पण तिच्या हाईटच्या मानाने कणसं खूप चांगली म्हणजे खूप चांगली आहे आमची मका. तुम्ही सांगा शेतकरी मित्रांनो, ही मका तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला तुम्ही सांगा. कारण की आजची ही मकाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही हे मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण की मी बी एक शेतकरी आहे, तुम्ही बी आहे, त्याच्यामुळं मी माझ्या शेतकरी मित्रांना मी विचारू शकते की तुम्हाला ही आजची मका कशी वाटली. पाहू शकता तुम्ही, आम्ही घरच्या घरी लावलेली आहे तिघांनी ही मका. मग बघा, तुम्हाला जर आवडली तर नक्कीच सांगा. बाय.